हो मी काय आहे का?
बघा कोकणचा पांढरा सोना टच कर स्क्रीनवर. हा बघा कायचा कोकणचा पांढरा सोना आम्हाला भेटलेला आहे. या धमाल इकडे दाखव बघ, इकडे ह्या साईडने चांगलं दिसतंय. हा बघा कायचा.
जत्रा आहे जत्रा.
हा बघा इकडे मरणाची रोवना रुजलीत, मरणाची. कोकणातला पांढरा सोना. आणि आज आमचा लक आहे, कारण आज सॉरी कारण उद्या आषाढी एकादशी आहे ना, एकादशीची रोवना ही सगळी.
आम्हाला दिसत नाही.
रोवना बघा किती आहे. यमकी रोवना काढतोय.
या पिशवी कर पुढं.
वरच्यावर तुटणार आहे.
क्वांटिटी भरपूर आहे.
क्वालिटी पण आहे थोडी.
हा नवनाथ रोवना काढतोय इथे.
मला इथं या जरा तर फोटो काढ. मला इकडे या. आता थोडीशी जी राहिलीत ना ती ह्या दोघांनी काढायला लावतोय रोवना.
आबो काय का भरपूर आहे आबो.
आणि इथं हुरणाचा पोलो ह्या बघा, हुराना ह्या सगळा चावता ह्या रोवना युनावर आलेला इकडं. लांबणं लांबणं काढतात मेल दोघ जण. मोन्या फक्त सेफ जागा बघताय, चांगली जागा जिथं काय काट बिट लागणार नाही अशा ठिकाणी जाऊन काढताय फक्त. तो पाठीमागे एक बोंगडो आहे बघ तिकडं, हा तिकडं तो काढ. हा बहुतेकशी आम्ही शेपटवलेली हो काढून. आमची अजून एक पिशवी भरलेली आहे बघा, आणि थोडीशी छत्रीत टाकलेली हो, पिशवीत जागा नाही आहे. आणि अजून एक पिशवी आम्ही दडवून खाली ठेवलेली हो, म्हणजे आज रोवनाच रोवना. हा चला रे आता पुढे जाऊया.
अजून आपल्या किती जागा ते
अजून बऱ्याच जागा आमच्या शोधायच्या आहेत, पिशवीचा स्टॉक नाही आहे.
इकडे पण ह्याच्यात दिसली.
अजून एका ठिकाणी झालीत रोवना दिसलेली आहेत, ती पण माझंच दिसली. ह दोघजाण फक्त ना वाट्यास आलेलंच, वाट्यास काय कामाचं नाही दोघजाण, अजिबात एक रोवण ह्यांनी दाखवला नाही आहे.
अरे आमचा लकच नाही आहे.
पुढल्या वर्षी पासून मी एकटोच येणार, आधीच सांगतो.
अरे आता ये पिशवी.
आणि हे दोघ जण कामगार मी कामास लावलेलं, कारण हे रोवना शोधित नाही. नुसतं मोबाईलवर रिला बघ, इकडं तिकडं फिर, यांनी मेल्यास अजिबात दिसत नाही. हे बघा, ह्या झालीत आम्हा दिसली रोवना, चांगली आहेत कारण ही फुललेली नाहीत, तशी बोंगडत बहुतेकस. आणि आमच्याकडे आता मेन म्हणजे पिशवीत जागा नाही, आता आम्ही छत्रीत भरणार आहोत. थोडं पुढे जाऊया, इकडची दाखवतो तुम्हाला. हे बघा, फुलत आलेली आहेत आताशी, म्हणजे आम्ही टायमात ही संधी साधलेली. उद्या येतो ना तर फुललेली भेटली असती, सगळी गळून गेली असती, काय उपयोग नाही झालो असतो. अगदी मनापासून काढतच. आता एका ठिकाणी आलोय, पण इथं रोवना सगळी कुसून गेली, म्हणजे खराब झाली थोडक्यात. ही बघा, ही फुलून गेलेली आहेत सगळी, त्यांच्या पाकळ्या सगळ्या वरती आलेल्या आहेत. ही रोवना काढायच्या लायकीची नाही अजिबात. ही आमची फुकट गेली, कारण ह्याच्यावर भोंबूल मारणार असतील आणि ही सगळी एकदम खराब होतील एकदम घरी नेईपर्यंत तरी. आता आम्ही मगाशी इथं ना रोवना दडवलेली होती, ती आता घरी घेऊन जातोय. आज आम्हाला भरपूर रोवना भेटलेली आहेत. ही बघा, ही एक पिशवी आणि त्याच्या हातात एक पिशवी आहे कॅमेरामॅनच्या.
ये
हे बघा, एवढी रोवना आज आम्ही काढलेली आहे, एवढी, आणि छत्रीत थोडी आहेत.
छत्री तर छत्री नीट ठेव.
तर चला आता आम्ही घरीच चाललेलो आणि आमचा व्हिडिओ संपलेलो आहे.